मित्रांनो, सध्या उन्हाळ्यामध्ये आपण मूग पिकाची लागवड आपल्या शेतामध्ये करू शकतो. मूग पिकाची लागवड जास्तीत जास्त आपण मार्च महिन्याचा दुसरा आठवडा तोपर्यंत करू शकतो. या पिकाचा कालावधी फार कमी आहे मित्रांनो, आणि चांगलं नियोजन केलं तर चांगलं उत्पादन मिळते. आता आपल्याला जर लागवड करायची असेल तर किमान दोन तासातील अंतर आपल्याला एक फूट ठेवायचं आहे आणि जास्तीत जास्त दोन तासातील अंतर दीड फूट ठेवायचं आहे. नंतर विरडणी करायची आहे मित्रांनो, दोन झाडातील अंतर दहा सेंटीमीटर ठेवायचं आहे. आता एकरी बियाणं पेरणीसाठी किती वापरायचं, तर आपण जे बियाणं वापरणार, जो वाण वापरणार त्या दाण्याच्या साईजवर कमीत कमी आपल्याला एका एकराला पाच ते सहा किलो बियाणं पेरणीसाठी वापरायचं आहे. रासायनिक खत देताना मित्रांनो या पिकाला पोटॅशची मोठ्या प्रमाणात गरज पडत नाही, तर आपल्याला नत्र आणि स्फुरद द्यायचा आहे. तर त्यासाठी उपयुक्त जे खत आहे ते म्हणजे डी ए पी. तर डी ए पी आपल्याला पन्नास किलो प्रति एकरच्या प्रमाणात खत द्यायचं आहे. माती परीक्षण करेल असेल तर फारच योग्य. आता या पिकाचा कालावधी मित्रांनो साठ ते सत्तर दिवसाचा आहे, तर हे पीक लवकर येते आणि जमिनीस भुसभुशीत ठेवते. आणि योग्य नियोजन जर करायचं असेल तर याचं कीड आणि रोग व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. तर याच्यावर फार मोठ्या प्रमाणात रसशोषक किडीचा प्रादुर्भाव होतो, तर त्याच्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. तसेच अळीचा प्रादुर्भाव पण मोठ्या प्रमाणात या पिकावर दिसतो, बुरशी आणि अळी, तर त्याचं नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. तर मी शेतात स्वतः व्हिजिट करून आपले नेक्स्ट व्हिडिओ, जे पुढील व्हिडिओ आहेत ते अपलोड करणार आहोत. काय कंडिशन आहे आपल्या मूग पिकाची आणि मागील वर्षी चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांनी मूग पिकाची लागवड करून उत्पादन घेतलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.